नमस्कार, आज आपण करणार आहे तर वल्ल्या वाटाण्यापासून खस्ता अशी कचोरी. ते गव्हाच्या पिठापासून करणार आहे, तर मैदा अजिबात वापरणार नाही तर आणि चवीला तर खूप छान अशी होती गव्हाच्या पिठापासून केली तरी पण. रेसिपीला सुरुवात करू. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपण जे रोज रेग्युलर वापरतो तेच पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये पाच चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, जाडचा रवा असं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. पोहे खायचे पाच चमचे घेतलेला आहे, तेही टाकून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. एक छोटा चमचा ओवा ओवा घेतलेला आहे, ओवा असं हातावर चोळून टाकायचा, म्हणजे कचोरीमध्ये खूप छान असा स्वाद येत आहे. ते ओवा टाकून घेतला की त्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. हे साधंच तेल आहे, गरम केलेलं नाही काही नाही, आपलं साधंच थंड तेल आहे. ते टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं पिठामध्ये मिक्स करायचं तेल, जेवढं चांगलं होईल तेवढं चोळून घ्यायचं पिठाला. आणि चांगलं जर चोळून घेतलं काय हलक्या हाताने मूठ बांधून घ्यायची, असं मूठ झालं तर चांगलं परफेक्ट मोहन झालेलं आहे म्हणायचं. परफेक्ट जर मोहन असेल तर कचोरी खस्ता होती, त्यामुळे परफेक्ट मोहन टाकायचं. आणि कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं. आणि जेवढं चांगलं पीठ होईल तेवढं चांगलं मळून घ्यायचं पाच ते सहा सात मिनटासाठी. चांगलं असं जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घटही नाही करायचं, असं म्हणजे एकदम म मध्यमच ठेवायचं, कारण त्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, त्याला दहा ते पंधरा मिनटासाठी ठेवायचं. हे ताजे वाटाणे घेतलेले आहेत, हे अर्धा किलो वाटाणे आहेत. पाण्याला उकळी आले की त्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे, त्यात छोटा चमचा मीठ टाकायचं आणि एक छोटा चमचा साखर टाकायची. साखर टाकली म्हणजे वाटाण्याचा कलर खूप छान असं येतं आहे, हिरवागार कलर राहतो, त्यामुळे टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग पाच ते सहा मिनिटानंतर चांगला वाटाणा शिजलेला आहे. आता एका चाळणीवर काढून घ्यायचा. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात मोठे दोन चमचे धने घेतलेले आहेत, एक छोटा चमचा जिरा, एक छोटा चमचा काळी मिरी आणि एक छोटा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. त्यात दोन ते तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा बडीशेप घेतलेली, कच्ची बडीशेप आहे. हे टाकून घ्यायचं आणि मिक्सरमधनं असं आबडधोबड फिरून घ्यायचं, असं एकदम बारीक फिरवायचं नाही, आबडधोबड फिरवायचं. आणि कधी मूग डाळ कचोरी किंवा बटाट्याची कचोरी करू, हे मसाला त्यामध्ये वापरायचा. हे वाटाणा थंड झालेला आहे, पूर्ण पाणी वाटाण्यामधलं काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं टाकायचं आणि कोथिंबीरच्या काड्या टाकायच्या आणि असं मोठं मोठंच वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटायचं नाही. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये ही मसाला आपण जे वाटून घेतला ते टाकून घ्यायचा आणि बारीक गॅस करायचा. बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिटासाठी चांगला मसाला परतून घ्यायचा, करपून द्यायचं नाही अजिबात. मोठं जर गॅस केला तर करपत आहे, त्यामुळे बारीक गॅसवरतीच चांगलं परतून घ्यायचं. मग दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, आता ह्यामध्ये दोन चमचे बेसन टाकणार आहेत, कारण जे आपण मार्केटमधनं कचोरी आणतो त्यामध्ये बेसन टाकलेलं असते आणि त्यामुळे बाइंडिंग पण येते आणि चवीला पण खूप छान असं कचोरी लागते. दोन चमचे बेसन टाकायचं आणि त्याला बारीक गॅसवरती चांगलं कच्च्यापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. मग बेसन पण चांगलं भाजून झालेलं आहे, त्यामध्ये वाटाणा वाटून घेतलेला आहे ते टाकून घ्यायचा. सगळा वाटाणा टाकून घ्यायचा आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. हे वाटाण्यामधलं सगळा ओलसरपणा काढायचा आहे, कारण जर ओलसर जर पणा राहिला थोडा तरी तर कचोरी अशी मऊ पडती.
त्यामुळे ती सगळं ओलसरपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, चांगलं कोरडा मसाला होईपर्यंत चांगलं परत घ्यायचं. लो ते मिडियम गॅस केलेला आहे, लो ते मिडियम गॅसवरतीच करून घ्यायचं. मग थोडासा आता ओलसरपणा कमी झालेला आहे त्यामधला, त्यामध्ये आता पावडर मसाला टाकून घेऊ. एक छोटा चमचा आमचूर पावडर घेतलेले, आमचूर पावडरच्या ऐवजी चाट मसाला टाकलं तरी चालतं. एक छोटा चमचा जिरे पावडर, छोटा अर्धा चमचा काळा मीठ टाकायचं आणि छोटा चमचा लाल तिखट आणि पांढरं मीठ पण टाकायचं आपल्या चवीप्रमाणे. आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. याचा असं कोरडा चांगला मसाला होऊन घ्यायचा आणि चांगला कोरडा फट चालला असं पुन्हा पा पूर्ण ओलसरपणा त्यातला गेला की त्यामध्ये थोडीशी वरनं कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅस बंद करायचा. कोथिंबीर टाकली म्हणजे चवीला खूप छान असं लागत. थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद केलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. हे थंड होत आहे. आता थंड झालं की त्यामध्ये असे जेवढे पाहिजे तेवढे आपल्याला असे लाडू करून घ्यायचे छोटे छोटे किंवा असे गोळे करून घ्यायचे, जसं आपल्याला मसाला भरायचा तसं. आणि भरपूर असं त्यामध्ये मसाला भरायचा कचोरीमध्ये, म्हणजे चवीला खूप छान असं लागत. आणि जे आपण बाहेरनं कचोरी आणतो त्यामुळे थोडासाच मसाला भरलेला असतो, पण आपण भरपूर असं मसाला भरून कचोरी करणार आहे. तर सगळे गोळे करून घेतलेलं आहे. तर ते पीठ पण चांगलं भिजलेलं आहे, याच्यामध्ये रवा टाकला होता मग त्यामुळे भिजत ठेवायचं. मग असं ओढून बघायचं किती छान असं पीठ भिजलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असे कचोरीसाठी पीठ झालं आहे. एकदम मळून घ्यायचं त्या पिठाला आणि जास्त घट्ट ठेवायचं नाही, जास्त हे करायचं नाही, असं मध्यमच पीठ करायचं. आणि जसं आपल्याला कचोरी करायची लहान मोठ्या साईजची तसे गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे करून घेतलेले आहे. तो आता ह्याला तेल किंवा पीठ काही लावायची गरज नाही आहे. असंच आपल्या हातावरती आपण पुरणपोळ्या कसं करतो वाटी केल्यासारखं तशी अशी वाटी करून घ्यायची. म्हणजे त्यामध्ये सा भरपूर असं मसाला बसतंय. त्यामध्ये जे आपण गोळा करून घेतला होता मसाला ते टाकून घ्यायचा. मोदकाला किंवा मोमोजला आपण कसं असं बंद करतो तसं चांगलं बंद करून घ्यायचं, अजिबात थोडं पण उघडं ठेवायचं नाही. आणि वरचं जास्त पीठ आहे ते काढून घ्यायचं खाली किंवा दाब दाबून घ्यायचं. आणि असं हातावरती तसं दाबून दाबून चांगलं कचोरी करून घेणार आहे. त्याला अजिबात लाटायची गरज लागत नाही आहे. न लाटताच आपण छान अशी कचोरी तयार करणार आहे. तर जास्त जाडं करायचं आणि जास्त पातळ करायचं, असं मिडियम अशी कचोरी करून घ्यायची. असं दा हाताने दाबलं की एकसारखं सगळीकडे मसाला पसरतंय आणि खूप छान अशी कचोरी तयार होती. इथं तेल गरम करायला ठेवलं आहे, हलकं गरम तेल पाहिजे, जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. थोडंसं त्यात पीठ टाकून बघू. मग असं हळूहळू जर बबल येऊन जर हळूहळू पीठ जर वर आलं तर आपलं तेल जास्त गरम नाही म्हणायचं आपल्याला, असंच थोडंसं गरमच नॉर्मल पाहिजे, जास्त कडकडीचं तेल नको आहे. त्यामध्ये कचोऱ्या टाकून घेऊ, जडा बसता तेवढं टाकायच्या, जास्त टाकायचं नाही तर. आणि टाकले की लगेच हलवायचं नाही आहे, तीन ते चार मिनटासाठी खालच्या बाजूकडून चांगली तळून द्यायची, लगेच लगेच हलवायची नाही, मग पलटी करून घ्यायचं.
खालच्या बाजूकून तळून झाली की छान असं कलर आलेला आहे आता. आणि दोन्ही बाजूकून असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. आता थोडासा गॅस वाढवायचा. पहिला आपण एकदम बारीक गॅस करूनच केलं होतं. आता थोडासा गॅस मोठा करायचा आणि थोडासा मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचं. एकदम पण असं मोठा करायचं नाही, थोडासा गॅस वाढवायचा. दोन्ही बाजूकून बघा छान असे खरपूस होईपर्यंत शेकून घेतलेले आहेत की छान अशी कचोरी तयार झाली आणि फुगली पण अशी. त्यामध्ये भरपूर असा मसाला भरलेला आहे बघा, एक तोडून दाखवते तुम्हाला. आणि कडेपर्यंत चांगला मसाला पसरला आहे. चांगल्या हाताने जर कचोरी दाबून घेतली तरी पण सगळं मसाला पसरतंय आणि ला-, लाटायची गरज लागत नाही त्याला. किती छान अशा क-, कचोऱ्या तयार झाल्या तर आणि चवीला तर एकदम भन्नाट अशा होतात. कारण आपण ज्या मार्केटमधनं कचोरी आणतो त्यामध्ये थोडा थोडा मसाला भरला असं आपण असं भरपूर मसाला भरून करतो तो, त्यामुळे मार्केटपेक्षा बी घरी खूप छान अशी कचोरी तयार होते. चिंच गुळाची चटणी किंवा हिरवी चटणी असेल त्यासोबत खायचं आणि काही जर नसेल तर असंच खायला खूप छान असं लागतं, चटणीची गरजही पडत नाही त्याला. हे माझे आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.